The Daily Update News.
यवतमाळात तेरा जून रोजी वक्फ सुधारणा कायद्याविरुद्ध बनणार भव्य मानव शृंखला. हजारो मुस्लिम नागरिक शहरात बनविणार ह्युमन चेन. वक्फ अमेंडमेंट सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस रद्द करण्याची मागणी करीत या असंवैधानिक कायद्याच्या विरोधात देशभरात All India Muslim Personal Law बोर्डच्या नेतृत्वात जनजागरण अभियान सुरू असून मुस्लिम समुदायाकडून विविध प्रकारे आंदोलन आणि विरोध प्रदर्शन होत आहे. याच धर्तीवर यवतमाळ शहरात येत्या तेरा जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी भव्य अशी मानव शृंखला बनवून विरोध प्रदर्शन होईल. या आंदोलनात यवतमाळ शहरातील हजारो मुस्लिम नागरिक, युवक आणि इतर इतर सामाजिक संघटनांचे लोक सामील होऊन मानव शृंखला बनवून वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस रद्द करण्याची मागणी करतील. यवतमाळमध्ये वक्फ बचाव दीन बचाव अभियान याद्वारे येत्या शुक्रवारी तेरा जून रोजी दुपारी अडीच वाजेपासून कळंब चौक ते शारदा चौक, शनी मंदिर चौक, तहसील चौक ते नेताजी चौक ते संविधान चौक पर्यंत भव्य अशी मानव शृंखला, ह्युमन चेन बनवली जाणार आहे. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस विरोधात बत्तीगुल आंदोलनानंतर शहरात हा मोठा असा विरोध प्रदर्शन होईल. यासाठी यवतमाळमध्ये A I M P L B Yavatmal जिल्हा वर्किंग कमिटी, वक्फ बचाव दीन बचाव अभियान समिती कडून मोठ्या प्रमाणात जनजागरण करण्यात येत आहे. ए I am P L बीच्या मार्गदर्शनात लोकशाही आणि न्यायिक सरकारला हा कायदा रद्द करण्याची मागणी करीत आहे. यवतमाळ जिल्ह्यात वक्फ सुधारणा कायदेविरोधात होणाऱ्या सर्व आंदोलनात आणि येत्या शुक्रवारी आयोजित मानव शृंखला आंदोलनात समस्त मुस्लिम समाजाला मोठ्या संख्येने सामील होण्याचे आवाहन A I M P L B Yavatmal working कमिटीने केले आहे. या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष मुफ्ती इनामुल्लाह खान, यवतमाळ वर्किंग कमिटीचे सदर मौलाना शारिक मजाहिरी, कुल जमात विकाफचे सदर डॉक्टर शेख मुजीब, वक्फ बचाव दीन बचाव अभियान समितीचे मुफ्ती सोहेल, हाफिज शेर खान, हाफिज अनीस, शकील अहमद खिजर, जिया मिनाई, हाफिज खालिद सैफुल्लाह, खलील अहमद, शकील अहमद, साजिद पटेल, मुश्ताक गौरी, अली इम्रान, निसार फारुकी, समीर साहिर, आसिम अली, एहतेशाम अहमद, जुनेद जौहर, जाफर खान, निजाम काजी, सय्यद शहाबुद्दीन, नाझीम खान, वसीम खान, अशरफ खान, उजैर पटेल, ॲडव्होकेट काशिफ रेहमान, फरहान मुस्तबा, आमिर अहमद, नावेद खान यांच्यासह शेकडो लोक परिश्रम घेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.